नमस्कार मित्रांनो, पूर्ण 90 वर्षानंतर 23 मे वार गुरुवारी दिसेल वैशाख पौर्णिमेचा चंद्र. महालक्ष्मीच्या आशीर्वादाने 12 राशींमधून 4 राशींची लागणार आहे लॉटरी. या 4 राशी होतील धनाने मालामाल. 23 मे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बनत असलेल्या दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग महालक्ष्मी योगाने या काही राशींचे नशीब हे चमकणार आहे. या राशी धनाने मालामाल होणार आहे. स्वतः धनाची देवी माता लक्ष्मी या राशींच्या घरी या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी येत आहे. त्यामुळे या 4 राशीवाल्यांच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, कष्ट मिटणार आहेत. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्याच भाग्यशाली 4 राशींबद्दल सांगणार आहे, ज्या या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने होणार आहे मालामाल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. त्याचप्रमाणे मित्रांनो, कमेंट करा तुमची रास, कारण तुमच्या राशीनुसार या वैशाख पौर्णिमेला कोणते उपाय तुम्ही करायला हवेत हे आम्ही तुम्हाला तुमच्या कमेंटला रिप्लाय करून सांगू. तर मित्रांनो, हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी खूप पुण्यदायी मानली जाते. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध जयंती या नावाने देखील ओळखले जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णूने आपला 9वा अवतार बुद्ध अवताराच्या रूपात घेतला होता. पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि सत्यनारायणाची पूजा केल्याने घरात आनंद आणि सुखाचे आगमन होते असे सांगितले जाते. vaishakhpornima 23 मे गुरुवारी साजरी केली जाईल. या दिवशी भगवान बुद्धांची जयंती आहे. वैशाख पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान करून त्यानंतर घरामध्ये भगवान सत्यनारायणाची पूजा करून रात्री चंद्राला अर्घ देण्याची परंपरा आहे. त्यामुळे मानसिक शांती मिळते असंही सांगितलं जातं. सुख समृद्धीचा वास देखील होतो. बुद्ध पौर्णिमेला भगवान बुद्धांचा जन्म आणि सत्याचं ज्ञान यासाठी महत्त्वपूर्ण मानली जाते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्या या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने होणार आहे मालामाल. त्यातील पहिली भाग्यवान रास आहे कन्या रास. कन्या राशीवाल्यांच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने मोठे बदल होणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने धनलाभ प्राप्ती तुम्हाला होणार आहे. धनासंबंधित अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होणार आहेत. त्याचप्रमाणे धनप्राप्तीचे अनेक अवसर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने कन्या राशीवाल्यांना मिळणार आहे.
माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आता फक्त आणि फक्त आनंदच येणार आहे. लवकरच तुम्ही सगळ्या अडचणींचा सामना कराल आणि तुम्ही तुमच्या जीवनात सफलता प्राप्त कराल. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल आणि तुमचं जीवन सुखमय होईल. व्यापार करणाऱ्यांना व्यापारात अनेक फायदे होतील. नोकरी करणाऱ्यांना नोकरी संबंधित एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. तसेच माता लक्ष्मी आता तुमच्या आयुष्यात आनंद भरणार आहे. आता तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठमोठ्या सफलता मिळणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन आता बदलून जाईल. त्यानंतर पुढची भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीवाले तुमच्या कुंडलीत जबरदस्त महालक्ष्मी योग बनत आहे. हा संयोग कधी कधीच बनतो, ज्यामुळे माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी खूप जास्त उत्तम राहणार आहे. तुम्ही लवकरच अशा एखाद्या व्यक्तीच्या संपर्कात याल जी व्यक्ती तुमचे जीवन बदलून टाकेल. त्याचबरोबर आता तुमच्या जीवनात सुखसुविधांची कमी राहणार नाही. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात असा बदल होईल की ज्यामुळे आता तुम्हाला सर्व बाजूने लाभच लाभ मिळणार आहे. तसेच तुम्हाला व्यापारात भरपूर लाभ होईल. नोकरी शोधत असणाऱ्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्त होईल आणि त्या नोकरीमध्ये प्रगती देखील होईल. प्रमोशन, वेतन वृद्धीचे देखील योग बनत आहेत. मेष राशीवाले माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता तुम्हाला धनप्राप्तीचे अनेक अवसर प्राप्त होतील. सोबतच संतान प्राप्तीच्या इच्छुकांना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संतान प्राप्तीचे सुख देखील मिळेल. आता तुमच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कुंभरास. कुंभ राशीवाले माता लक्ष्मी आता तुमच्यावरती खूप जास्त प्रसन्न आहे, ज्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि तुमचा पैसा वाढेल. अधिक धनलाभ आता तुम्हाला होणार आहे. कुंभ राशीवाले लवकरच एखादे नवीन काम तुम्ही सुरू करू शकता आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश देखील प्राप्त होणार आहे आणि तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तसेच तुमच्या कुटुंबात शांती राहील. त्याचबरोबर व्यापाऱ्यांना व्यापारात अधिक नफा होईल. विदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षणाचे स्वप्न पाहत असणाऱ्यांचे लवकरच हे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व कामे खूप सहजतेने पूर्ण होतील. तुमची वर्षानुवर्ष अडकलेली कामे आता सफलतापूर्वक पूर्ण होतील. कुंभ राशीवाले आता प्रत्येक ठिकाणाहून तुम्हाला लाभच लाभ मिळणार आहे. असं म्हणा की आता लवकरच तुमची लॉटरी लागणार आहे. तुमच्या जीवनात आता मोठे बदल होतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. त्यानंतरची आणि शेवटची भाग्यवान रास आहे तूळ रास.
तूळ राशीवाले, महालक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप जास्त आर्थिक लाभ होणार आहे. आतापर्यंत केलेल्या कष्टाचे फळ आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. तूळ राशीवाले, तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात आता परिवर्तन होत आहे. तुमच्या जीवनात आता आनंद येणार आहे. तुमचा व्यापार प्रगती करेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. तुम्हाला मित्रांचे पूर्ण सहकार्य या काळामध्ये लाभणार आहे. महालक्ष्मी योगामुळे जबरदस्त कमाई होणार आहे. आता तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ प्राप्त होणार आहे. नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची योजना जर तुम्ही बनवत असाल तर ती तुमची योजना सफलतापूर्वक पूर्ण होणार आहे. त्यासोबतच संतान प्राप्तीच्या इच्छुकांना संतान प्राप्तीचे सुख देखील या काळामध्ये मिळणार आहे. त्यासोबतच नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये वृद्धी होईल, प्रमोशन होईल. पूर्ण हा काळ आता तुमच्या पक्षामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही या काळाचा फायदा करून घ्या. तर मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी ज्यांना 23 मे गुरुवारी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने होणार आहे लाभच लाभ, मिळणार आहे त्यांना प्रचंड धन आणि त्या होणार आहे धनाने मालामाल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.